भरपूर काम आहेत बाबा, जेवण पण बनवायचंय. नुसता कुकर लावून झाला. हे कधीच्या ऑफिसमध्ये आले, काय करतायत बघूया. अहो अहो, ऐकलेत का?
हा बोल.
हो, जरा कुकर बंद करा, वाटाणे उकडत टाकले, जळून जातील.
हा ठीक आहे, करतो करतो.
काम आहेत हो भरपूर मला, दिवसभर कामं असतात. प्रेरणा फाउंडेशनच्या ऑफिसची कामं, घरातली कामं, यांची कामं, यांच्या काळजी घ्या, त्याचे डबे बनवा, घरातलं काम, आणि हा तर आता दिवसभर झोपून असतो. उठ वाग्या, उठ रे बाळा, जाऊ दे, झोपू दे याला. अहो कुकर तेवढा बंद करा. हा
हे घे.
परवाच नाही माझी. अरे अरे वा, मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं.
गरमा गरम चहा. अगं तू नाही सांगितलं, पण मी म्हटलं थोडासा गरमागरम चहा करून द्यावा तुला, जरा तरतरी येईल.
हो पण कशाला काळजी एवढी करायची, मी केलं असतं. हा
अगं एकदा चहा घेऊन तर बघ, मग सांग कशी तरतरी येते की नाही सांग.
बरं, एवढं प्रेमाने केला तर घेतेच खरी. अरे वा, किती छान चहा केला तो. म्हणजे तुम्हाला चहा करता येतो, पण आळस आहे ना, म्हणून प्रेरणा चहा दे, प्रेरणा चहा दे. आजपासून चहा तुम्ही करायचा आणि मला पण द्यायचा.
अगं मला कळतं सगळं, घरातल्या जबाबदाऱ्या, ऑफिसच्या जबाबदाऱ्या. म्हटलं थोडासा आज गरमागरम चहा करून देऊया, जरा तुला पण तरतरी येईल.
पण हे अद्रक, त्याच्यानंतर मिरची सगळंच घालायचं समजतं हो तुम्हाला? किती मस्त चहा आहे. जाऊ द्या, समजून घेतला, thank you very much.
अगं मला कळतं, घरातल्या जबाबदाऱ्या, ऑफिसच्या जबाबदाऱ्या, आमची काळजी घेणं, म्हणून तुला थोडासा चहा करून द्यावा. आणि जर समजा या सगळ्या जबाबदाऱ्या तू सांभाळते, ऑफिसच्या, घरातल्या, आमची काळजी घेणं, तर एक दिवस जर मी चहा करून दिला तर त्यात काय कमीपणा वाटला? मला तर बिलकुल काही कमीपणा वाटला नाही.
खरंच thank you.
हा.